महालिंग खंडेकरचा पट्टा सादिक शेख खवासपूरचा अशी कुस्ती चालवते 500तली 7 नंबरची. गिस्सा बांधण्याचा प्रयत्न होता. आता चव्हाण वाजता समोरली कुस्ती संपली का तुम्ही विश्रांती घ्यायची. तांबे पाटिका चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. रणवीर पुन्हा मैदानावरती लढायला लागलेला आहे. हो हो, हातात हात द्या. अगदी गर्दी गर्दी दाटलेली आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आजचं हे ऐतिहासिक मैदान, युवा नेतृत्व, तरुण तडफदार नेतृत्व, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस माळशिरस तालुका उपाध्यक्ष प्रतापराव मगर यांच्या परिश्रमामधनं आजचं हे साकारलेलं कुस्ती मैदान. ज्या लाल मातीनं जन्माची भाकरी दिली त्याच लाल मातीसाठी लाल मातीतला आखाडा गाजवता गाजवता राजकीय आखाड्यामध्ये उडी घेतली का पलवानानं. आप्पाकडे होते पहिल्यांदा तालमीत, तिथनं खवासपूरला.
ए काळे खुडूचा कुठं उभा राहिला माग आहे का? काळे आलाय का? काळे काळे का काय खुडूचा
एका शेतकरी घरामधलं व्यक्तिमत्व, स्वकर्तृत्वावरती ज्या व्यक्तिमत्वानं तालुक्यात युवकांची मोठ बांधली, एक पैलवान गडी राजकीय क्षेत्रात हे तितका चमकायला लागलेला. आज महान अशा योग पुरुषाच्या जयंतीनिमित्त हे कुस्ती मैदान.
मी पैलवानला पुकारलं 2500, 2000, 1500, 1000, 700, 500. चला लवकर. ए त्या कोपऱ्यात कोणीतरी जावं रे, त्या कोपऱ्यात कोणीतरी एक चकाटी घेऊन जावं, तिकडून हाणून इकडे आणा. काय तुमची प्रगती आहे, पळत येत अंगातलं पावर. होय,
अरे नाव पुकारल्यानंतर नाचत मैदानावरती यावं, अंगाची चैतन्य द्यावी लागते.
उगाच काय तरी घरच्यांनी लावलं मग मग काय करायचं?
आणि आपले मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगा यांचा पट्टा विजय झाला हप्तीवरती. त्या स्वतः पैलवानांना मनावरती घ्यावं लागतं. आई वडिलांची चुकी नाही, आई वडिलांचे चांगले विचार आहेत. पोरग तालमीत जावावं, घराचं नाव करावं, गावाचं नाव करावं. 700तली 8 नंबरची कुस्ती लागते. सुमित चंदन सुरे दिघंचीचा काळ्या लांगेचा आणि शुभम मसुगडे अशी कुस्ती चालू. शंभूराज मसुगडे आई वडिलाच्या कष्टाची जाण असली का पोरं मग कुस्ती करून घेतात. मग परिस्थितीची जाण असावी लागते. माझा वडील कसं कष्टात मला पैसे देतोय, कसं तूप देतोय, कसं दूध देतोय. माझी आई रानात राबत्या, माझ्या वडिलांचं स्वप्न आहे. या विचारानं जर पलवान उभा राहिला तर मग वेळ लागत नाही. नाचत पोरगा मैदानावरती येत आहे. सादिक पंजाब आणि मारुती माने अशी कुस्ती होती. सादिक पंजाब मैदानावरती होते. तबा एखाद्या मोठ्या आवाजाचा माणूस नाव पुकारायचा. मारुती मानेंचं नाव पुकारलं,
त्याला इकडे घेऊन ये, त्याला इकडे घेऊन ये.
बॅरिकेड वरनं उडी टाकूनच मारुती माने आत आले. धोतरातला तीन बटणी शर्टातला गडी,
संजय त्याला इकडे आण, इकडे आण, इकडे धरून आण इकडे.
तीन बटणी शर्ट होता, मांजरपाट फाडल्यासारखा फाटला, असा करंट लागतो. आणि आताच्या पोरांना ढकलून द्यायला लागतंय. मगारना पकड मजबूत केलेलं आहे. 2500 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
कुस्तीला टाइम द्यायचा, कुस्ती आपल्याला लवकर करायची आहे. कुस्ती उठवून लावायची वाटलं तर खाल्ला काय करत नाही, वरला काय करत नाही, उठवून बसायला काय करायचं? आपण काय कुत्रा कुत्रे आहे काय?
मागावी झाली कसा वरतो काय सवाडा सोडून बसलो.
पंच आपण कुस्तीशी बोलत राहायचं सारखं.
रोज काहीतरी करावं लागतंय, मग कुस्ती येते.
त्यासाठी सातत्यपणा, गुरुच्या पायाजवळ श्रद्धा आणि रोज घामाचा चिखल करावा लागतो.
बाटल्या
एक लंगी भरलेला, कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला, स्वाभिमान आणि संघर्ष महाराष्ट्राच्या मातीला दाखवून दिला ते छत्रपती संभाजी महाराजांनी.
हो, औरंगजेबासारखा हिंदुस्थानावरती राज्य करणारा आलमगीर आला होता, पण झुकणे हे महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाही, मराठी साम्राज्यामध्ये.
कारखेलचा कोण वस्ता झाला का रे?